आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न पोलीस भरती, एम पी एस सी सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. रासोंग राष्ट्रीय आदिवासी संगीत महोत्सव कुठे साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे मेघालय राज्यामध्ये. प्रश्न दोन, रिसर्च अँड ॲनालिसिस विंग रॉचे नवे प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर त्याचं उत्तर आहे पराग जैन. प्रश्न तीन, महिलांसाठी पहिला हॉकी इंडिया मास्टर कप दोन हजार पंचवीस कोणी आयोजित केला होता? तर त्याचं उत्तर आहे ओडिशा राज्याने. प्रश्न चार पाहूया. नुकताच बोनालू उत्सव कुठे साजरा केला जात आहे? तर त्याचं उत्तर आहे तेलंगणा राज्यामध्ये. प्रश्न पाच, भारतातील सर्वात लांब ॲनिमल ओव्हरपास कॉरिडॉर कोणत्या एक्सप्रेसवर उघडण्यात आला आहे? तर त्याचं उत्तर आहे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेवर. प्रश्न सहा, अलीकडेच उझ चेस कप मास्टर दोन हजार पंचवीस कोणी जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे आर प्रज्ञानंदने. प्रश्न सात पाहूया. राष्ट्रीय सांख्यिकी दिन दोन हजार पंचवीस कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे एकोणतीस जूनला. प्रश्न आठ, कोणत्या राज्यातील साल खान जीवाश्म उद्यानाला युनेस्कोने जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केले आहे? तर त्याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश राज्याने. प्रश्न नऊ, आशियाई पायाभूत सुविधा गुंतवणूक बँकेचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे जू जियाई. प्रश्न दहा, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग एम एस एम ई दिन दोन हजार पंचवीस अलीकडे कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे सत्तावीस जूनला. प्रश्न अकरा, भारतातील पहिली ए आय चलित वाहतूक व्यवस्थापन प्रणाली कुठे अनावरण करण्यात आली आहे? तर त्याचं उत्तर आहे दिल्ली इथे. प्रश्न बारा, राजस्थान राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे हरिभाऊ किसनराव बागडे. प्रश्न तेरा, कोणत्या राज्य सरकारने ड्रग्ज समस्येला सामना करण्यासाठी डेटा इंटेलिजन्स युनिट स्थापन करण्यासाठी सामंजस्य करार एम ओ यू केला आहे? तर त्याचं उत्तर आहे पंजाब राज्याने. प्रश्न चौदा, उत्तर प्रदेश पोलीस भरती आणि पदोन्नती मंडळाचे U P P R B नवे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एस बी शिरडकर. प्रश्न पंधरा, उत्तर प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे योगी आदित्यनाथ हे. प्रश्न सोळा, विक्रमशिला विद्यापीठाचे संस्थापक कोण होते? तर त्याचं उत्तर आहे धर्मपाल. प्रश्न सतरा, भारतीय तटरक्षक दलात समाविष्ट झालेले अदम्य हे जलदगस्त जहाज कोणी विकसित केले आहे? तर त्याचं उत्तर आहे गोवा शिपयार्ड लिमिटेड यांनी. प्रश्न अठरा, पुरुषांच्या भालाफेक जागतिक क्रमवारीत कोणी अव्वल स्थान पटकावले आहे? तर त्याचं उत्तर आहे नीरज चोपडा यांनी. प्रश्न एकोणीस, तेलंगणा राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे जिष्णुदेव वर्मा हे. प्रश्न वीस, मोदीज गव्हर्नन्स टायम्प Reshaping India's Path to Prosperity या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे तरुण चुग हे. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.